स्टोरी सांगू काय? हा, सांगतो ना. नमस्कार, आपण आज आम्ही अशा पर्वतावर आलोय. या पूर्ण पर्वत जो बघताय तुम्ही तो Mandar paravat आहे आणि आम्ही आज झारखंडला आलोय. झारखंडला या पर्वतात, ज्या पर्वतावर आम्ही आज उभे आहे तो Mandar paravat आहे. हिस्ट्री आहे की जो समुद्र मंथन झालेला तो या पर्वतावर झालेला. की हा नागवासुकी असतो, त्याने तो दोन्ही साईडला देव आणि दानव हे खेचत होते. त्याचे चार जे अमृत पडले, जे चार अमृताचे थेंब पडले ते प्रयागराज, हरिद्वार, नाशिक, उज्जैन असे चार ठिकाणी पडले. ते तिथे आता तिथे कुंभमेळा लागतो. इन फ्युचर तुम्ही कधी आले बाबा वैद्यनाथ दर्शनाला तर दोन तास इथे लागतात यायला.
झारखंड
दोन तासाचा बस आहे जे दीडशे रुपये तुम्हाला घेईल आणि या पर्वतावर आणून सोडेल. ओके, वरती चढायला रोपवे पण आहे. पण कधी इन फ्युचर तुम्ही आले तर या पर्वताला नक्की भेट द्या. पौराणिक कथेनुसार या पर्वताला खूप मोठं वैशिष्ट्य आहे. तुम्ही बसाल बघत असाल हा समुद्र पूर्ण समुद्र होता.
जे आपल्याला माहित.
हा डोंगर पर्वताच्या खाली पूर्ण समुद्र होता. ओके, आणि समुद्राच्या खाली इथे कलश होता. अमृतासाठी देव आणि दानवांमध्ये युद्ध झालं. आणि जो हरिद्वारला आहे ना नाग, जो आपण नाग बोलतो तो हरिद्वारला आहे.
हरिद्वार मंदिर त्यांचं एक चांगलासा व्ह्यू.
तिथून.